उद्या मंगळवार 4 नोव्हेंबर 2025 रोजी vaikunth chaturdashi आहे. या तिथीला ब्रह्ममुहूर्तावर महाविष्णूंनी वाराणसीच्या मणिकर्णिका घाटावर स्नान केले होते. भगवान शंकरांची प्रार्थना केली होती. त्या पूजेने भोलेनाथ एवढे प्रसन्न झाले, महादेवांनी प्रत्यक्ष हरीची भेट घेतली आणि प्रसन्न होऊन वर दिला की या दिवशी जे विष्णू भक्त किंवा शिवभक्त मनोभावे भगवंतांची आळवणी करतात त्याला वैकुंठ प्राप्त होईल. आयुष्यभर हालअपेष्टा सहन केल्यानंतर मृत्यूपश्चात तरी आत्म्याला सद्गती मिळावी असे प्रत्येकाला वाटते. ती वाट सुकर व्हावी म्हणून आपण आयुष्यभर चांगले आचरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जोड मिळावी म्हणून व्रतवैकल्य करतो. वैकुंठ चतुर्दशीचे व्रत ही त्यापैकीच एक. विष्णूच्या अनुपस्थितीत त्यांची वैश्विक जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात. याबद्दल कृतज्ञता म्हणून श्री विष्णू महादेवाला फळे, फुले आणि बेल वाहतात, तर महादेव विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. हे हरिहर ऐक्य, प्रेम, सद्भावना, एकमेकांप्रती आदर या भेटीतून दिसून येतो. तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवून आपण दोहोंची उपासना करावी, हा वैकुंठ चतुर्दशी मागील हेतू आहे. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात, अन्यथा विष्णूची सहस्रनामे घेऊन बेल आणि महादेवाला रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. आता चातुर्मासाचा काळ संपला आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो आणि श्री विष्णू योगनिद्रेत जातात. तेव्हापासून ब्रह्मांडाचा कारभार महादेवांकडे असतो अशी मान्यता आहे. कार्तिकी एकादशीला श्री विष्णू योगनिद्रेतून बाहेर येतात आणि पुन्हा एकदा सृष्टीची जबाबदारी घेतात. कार्तिकी एकादशी झाल्यावर vaikunth chaturdashi येते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्री विष्णू आणि महादेव यांची पूजा करण्याची पद्धत आहे.